नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यात गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या आहेत. मात्र लवकरच या निवडणुका होण्याचे संकेत असून इच्छुकांनी निवडणुकीच्या तयारीला देखील सुरुवात केली आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटातून निलेश लंके प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रवींद्र राजदेव निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले असून त्यांनी गटातील विविध गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून रेशन कार्ड आणि बांधकाम कामगार कॅम्प भरवण्यात आले. अक्षरशः या कॅम्पला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या कॅम्पच्या माध्यमातून रवींद्र राजदेवांनी वेगळीच ओळख निर्माण केली आहे. तसेच आता त्यांचं लक्ष जिल्हा परिषदकडे असून त्यांनी तशी जंगी तयारी देखील राजदेव यांनी केली आहे. अक्षरशः पायाला भिंगरी लावून ते मतदारसंघाचा आढावा घेत आहे. विशेषतः सर्वसामान्य नागरिकांसाठी रवींद्र राजदेव यांच्या संकल्पनेतून आपली सेवा आपल्याच दारी हा अभिनव उपक्रम सुरू आहे. या सर्व कॅम्पला राष्ट्रवादीचे नेते दिपक अण्णा लंके भेट देत असतात. त्यांनी देखील रवींद्र राजदेव यांच्या कामाचं भरभरून कौतुक केलं आहे. दरम्यान D S news twenty फोरने दिपक अण्णा लंके यांच्याशी संवाद साधून प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूयात.
आपल्या मतदारसंघामध्ये हा टाकळी ढोकेश्वर गट असा आहे का एक दुर्गम पट्ट्यातील आणि पारनेर शहरापासून तर या तालुक्याच्या शेवटच्या टोकाच्या गावापर्यंत खरंच खूप अंतर आहे आणि हे थोडे अशिक्षित असल्यामुळे ह्या लोकांना जे दिवसभराचं काम बुडून आपलं कोणतंही महसूलच्या माध्यमातलं जे काम असेल ते पूर्ण करण्यासाठी एक दिवस लागतो. आणि आमचा या निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचा युवक सहकारी आर आर राजदेव एकदम चांगल्या प्रकारचं एक जिद्दीने आणि जो एक जोमाने काम करत असतो. खरंच तर या परिसरातील लोकांना हेलपाटा होऊ नये, त्यांची आर्थिक हेळसांड होऊ नये या हिशोबाप्रमाणे एकदम या गटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो आणि सर्व जे जनता आहे सगळी एकदम खुश आहे. आताच आपण पाहिलं असेल का एक असंख्य लोकांची गर्दी आणि मला तर असं वाटतं का साधारणपणे हा आजचा हा चौथा कॅम्प आहे आणि साधारणपणे दोन हजारापर्यंत आतापर्यंत दोन हजारापर्यंत लोकांच्या या कुपनाच्या संदर्भात असो किंवा बाकीच्या महसूल डिपार्टमेंटमधले असो किंवा बँकेचे असो, म्हणजे ज्या पारनेरला जाण्याचा जो माणसाचा जो खर्च आहे तो खर्च कमी होता, माणसांचे एक जाग्यावर घरी बसल्या बसल्या काम होतं आहे असा आमचा युवक सहकारी राजदेव करीत असतो. त्याला आमच्या खरंच तर संपूर्ण परिवाराच्या वतीने एक शुभेच्छा देतो. कोणत्या राजकीय हेतूने न पाहता, कारण का आपण कायमस्वरूपी एक लोकांच्यामध्ये लोकांच्यामध्ये एक समरस होऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये कोणत्या प्रकारचा राजकीय हेतू आपण कधीच पाहत नाही. आपण फक्त काय करत असतो की एक ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि एक वीस टक्के राजकारण करत असतो. म्हणजे फक्त लोकांच्या काय अडचणी असेल ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये कोणत्या प्रकारचा राजकीय असं नाही का समज आपल्याबरोबरचे येतं किंवा विरोधी असं मग त्यांना ते कुपन दिलं जाणार नाही किंवा त्यांचं काम तो चांगल्या प्रकारचं काम करत असतो.
त्याचा शंभर टक्के विचार केला जातो. जो माणूस काम करत नाही त्याचा विचार साहजिकच आहे. जो माणूस समाजामध्ये राहतो त्याच्याबद्दल विचार केला जातो.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.